शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवराया. नमस्कार मित्रांनो, तर पहिल्यांदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल उद्या काय आहे. अहो काय म्हणून काय विचारताय, अहो उद्या आहे shivjayanti. shivjayanti निमित्त आम्ही चाललोय ज्योत आणायला सज्जनगडला. मी नाही तर माझे खूप असे मित्र आहेत, आम्ही सर्वजण एकत्र चाललोय ज्योत आणायला. तर चला कंटिन्यू ब्लॉग राहू द्या, आपण मस्तपैकी तुम्हाला दाखवणार आहोत. चला मग जाऊया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की छत्रपती शिवाजी महाराज हे रामदास स्वामी यांच्या विचारांचे होते, म्हणून आम्ही सज्जनगड या गडावर जाण्यासाठी ठरवलं.
मित्रांनो, हायवेवरून आम्ही साताराच्या दिशेने सज्जनगडला आम्ही सगळे एकत्र निघालोय. अशा प्रकारे आम्ही सज्जनगडच्या पायथ्याशी पोहोचलो. तुम्ही मित्रांनो पाहू शकताय की शिवरायांची मावळे ज्योत घेऊन कसे जोशाने चाललेत. मित्रांनो, आम्ही जेव्हा सज्जनगडच्या पायथ्याशी पोहोचलो तेव्हा आम्ही पाहिलं की शिवरायांचे मावळे शिवजयंतीच्या महोत्सवामुळे पारंपरिक नृत्य करीत होते. तसेच सज्जनगडच्या मुख्य प्रवेशद्वारातून आम्ही सज्जनगडवर चढायला सुरुवात केली.
CHATRAPATI SHIVAJI MAHARAJ की.
जय हर हर
महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, आम्ही जेव्हा गडाच्या वर आलो तेव्हा आम्ही पाहिलं की शिवरायांचे मावळे अजूनही जल्लोषात पारंपरिक नृत्य करताना आम्हाला दिसत होते.
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे कैसी असे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा कैला त्याग,
म्हणून साधिले तो योग,
म्हणून साधली तो योग,
राजसाधनांची लगबग,
राजसाधनांची लगबग कैसी केली,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणावे पुरुष,
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष, काय लिहावे,
काय लिहावे, शिवरायांची आठवावे,
शिवरायांशी आठवावे,
जीवित त्वरित मानावे,
जीवित त्वरित मानावे,
यहलोकी वरलोकी पुरावे,
यहलोकी वरलोकी पुरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांची आधारू,
बहुत जनांची आधारू,
अखंड स्थितींचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती
श्रीमंत योगी, शिवा शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय शिवा.
रामदास स्वामी यांचा श्लोक म्हणून झाल्यानंतर आम्ही गड उतार झालो.
काय जोतोय?
मित्रांनो, इथे सुद्धा आपल्याला आपले खास फॅन भेटले, ते सुद्धा आहे का नाही ज्योत आणायला आले होते.
हो, लाईक करतो, फॉलो करतो.
हा.
व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ पडणार आहे.
हा, पडू द्या भाऊ.
नाही, नाही, नाही. एवढं
सज्जनगडवरून निघाल्यानंतर आम्ही ज्योत पळवायला सुरुवात केली.
मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल की आम्ही मस्तपैकी ज्योत पळवलेली आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ज्योत नक्की पळवा. आपणच आपला वारसा नाही जपणार तर कोण जपणार? आपण आपला वारसा जपलाच पाहिजे. अहो, जय शिवराय जय भवानी म्हणलंच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा कोणकोणत्या गडावर ज्योत आणाय गेला आहात हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आपला ब्लॉग अजिबात स्किप करू नका. अजून थोडंसं अंतर राहिलेलं आहे. आता आम्ही पोहोचलोय मस्तपैकी बदेवाडीमध्ये. आता इथून पुढे आमचं जवळजवळ गाव किती असेल? चार दहा किलोमीटर, दहा कुठे चार एक किलोमीटर. मित्रांनो, ही खोटं बोलते बघा, चार एक किलोमीटर गाव राहिलं असेल. आता मस्तपैकी आमचा एक मित्र पळवतोय ज्योत. आता इथून पुढे मी पळवणार, यो आपला एक भाऊ पळवणार मागचा, आणि यो स्वप्नील पळवणार. चला तर मग कंटिन्यू करा.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही ज्योत घेऊन ओझर्डे गावात म्हणजेच आमच्या गावात आम्ही पोचलो आणि पोचता क्षणी आम्ही आमच्या आईसाहेब पद्मावती मातेचं दर्शनसुद्धा घेतलं. पद्मावती मातेचं दर्शन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे आणि ज्योतीचे आम्ही पूजन केले.
तसेच संध्याकाळी आम्ही महाराजांची ज्योत घेऊन पूर्ण ढोल ताशाच्या गजरात आम्ही गावातून मिरवणूक काढली.
राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर. क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, जय भवानी जय.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा shivjayanti स्पेशल ब्लॉग? ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत हा ब्लॉग शेअर करा आणि तुम्ही सुद्धा कोणकोणत्या गड किल्ल्यांवर ज्योत आणायला गेला आहात हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जसा मला सपोर्ट केला तसाच पुढे सुद्धा राहू द्या, त्यासाठी आपला Abhishek Pisal Deshmukh या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.